Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांना पाण्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह करावा लागला. त्यांचे पवित्र विचार घेऊन मी आज बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीनिमित्त तमाम जनतेला बिस्लेरीचे पाणी वाटप करत आहे, याचा मला आनंद होत आहे, असे स्पष्ट प्रतिपादन समाजसेविका व नामवंत अभिनेत्री सौ करुणा दिलीप कातखडे यांनी केले. त्या बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीनिमित्त बोलत होत्या. उद्घाटन BR प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय राहुल हंडोरे यांनी केले. यावेळी सन्माननीय विशेष उपस्थिती म्हणून सौ करुणाताईंचे पती माननीय दिलीप कातखडे, ॲडव्होकेट बंडू घोडे, समाजसेवक दीपक भाऊ वानखडे, माननीय रवींद्र सावंत, शिवाजी शिंदे, माननीय ऋषिकेश वानखडे यांच्यासह आंबेडकर चळवळीचे मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बिसलेरी पाणी वाटप हे माझं चौथं वर्ष आहे आणि मला अत्यंत आनंद होत आहे. याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महाड येथे पाण्याचा सत्याग्रह केला चवदार तळे येथे. तर सर्वांनी असं माझं म्हणणं आहे की सर्वांनी आपलं बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते आचरणात आणले पाहिजे आणि बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते कार्य पुढे असंच चालू ठेवलं पाहिजे. आणि सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N24, Kalyan.
Preview.